MAHARASHTRA POLICE TIMES.
Vadji ग्रामपंचायत ग्रामसेवक तहसीलदार साहेब जिल्हाधिकारी साहेब यांना जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षकांनी व शेतकऱ्यांनी निवेदन देऊन सुद्धा हिंदू मशानभूमी रस्त्याची दुरुस्ती केलेली नाही. चार दिवसात करून देतो असं आश्वासन दिलं होतं तहसीलदार साहेब, ग्रामसेवक यांनी, तरीही या रस्त्याकडे दुर्लक्ष होत आहे. तुम्ही चार दिवसात रस्ता तयार करून देतो असे म्हणाला होतात. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील लेकरांनी त्यांचा होणारा त्रास व्यक्त केला आहे. तरी प्रशासनाने लवकरात लवकर याची दखल घ्यावी, रस्त्याची दुरुस्ती करून द्यावी ही नम्र विनंती.
माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय तहसीलदार साहेब, माननीय माननीय ग्रामसेवक साहेब, माननीय सरपंच, आम्हाला शाळेला जाण्यासाठी रस्ता पाहिजे. आम्हाला खूप अ, ओढ्यातून येताना खूप त्रास होतो. तुम्ही लवकरात लवकर रस्ता बांधा अशी तुम्हाला मी नम्र विनंती करते.
मी एकनाथ शिवाजी खलाटे, राहणार वडजी. आमची राहायला वस्ती शेतात आहे. पंचवीस तीस मुलं आहे ती सगळे इकडले. अं, भरपूर अपघात होत आहे. वड्याची कोण दखल घेत नाही इथं. आणि हे एवढा रस्ता व्हावा अशी अपेक्षा आहे आमची.
रहिवासी रमेश भीमराव चेंडके. तरी हा रस्ता हिंदू मशानभूमीचा रस्ता आहे. तरी इथं शाळकरी विद्यार्थी आहेत तीस ते पस्तीस. तरी या वाडा फुटून कमीत कमी दोन वर्ष झालेला आहे, तरीही कोण प्रशासन याच्यावर दखल देत नाही. आम्ही वारंवार अ, जाऊन अ, प्रस्तावही देऊन आलेलो आहे. ग्रामसेवक, तहसीलदार, जिल्हाधिकारी साहेबांना प्रस्ताव देऊन आलेला आहे, तरीही त्यांचं दुर्लक्ष होत आहे इकडे. तरी इथून अ, चेंडके वस्ती, खलाटे वस्ती, पाटील वस्ती, जावळे वस्ती अशा दहावीस वस्ती आहेत. तरी या वस्ती यांच्या र- ग्रामसेवक, ग्रामपंचायतचं ह्याच्याकडे दुर्लक्ष होत आहे. या रोडकडं येण्या जाण्यासाठी खूप त्रास होत आहे. शाळकरी विद्यार्थी आहेत. शाळकरी परवा हे पूर आल्यानंतर एक अ, लहान विद्यार्थी होता, वाहून जात होता. तरी आजूबाजूला चार पाच माणसं होती मोठी, त्या माणसांनी त्याला काढलं बाहेर कसं तरी. हा रस्ता लवकरात लवकर व्हावा ही आमची नम्र विनंती आहे.
नमस्कार, माझं नाव यासीन शेख. मी वडजी या गावचा रहिवासी आहे. आम्ही सर्वजण एका जागी गोळ्या उभारण्याचा एकमेव विषय आहे की वड्याला पूर आला होता. दिनेश खलाटे यांचा मुलगा वाहून जायच्या परिस्थितीत होता. त्यामुळं आम्ही न्यूज लावली होती. तरी तहसीलदार साहेब न्यूज लावल्यानंतर तहसीलदार साहेब, ग्राम ग्रामसेवक, सरपंच व गावातील काही पुढारी येऊन पाहणी करून गेले. पाहणी करून गेले असता त्यांनी आम्हाला म्हणले की चार दिवसात न- तुम्हाला येण्या जाण्याचा सोय करून देतो, नळ्या मुरुम तेन टाकून देतो म्हणले. आम्ही आज आज ग्रामपंचायतमध्ये गेला होता तर त्यांनी कसलीही कारवाई केली नाही.
अजून अ, हा ही हिंदू हिंदू स्मशानभूमी रो रोड आहे. वडजी वडजीपासून दीड किलोमीटर अंतरावर आहे. ह्या रोडला दीडशे ते दोनशे लोक राहतात. प तीस ते पस्तीस मुलं अ, शाळकरी विद्यार्थी आहेत झेडपी प्र झेडपीचे. मग अ, त्यांना येण्या जाण्याचा खूप त्रास आहे. शासनाला एकच हात जोडून विनंती आहे की लवकरात लवकर प्रशासन यात दखल घेऊन अ, आम्हाला काहीही करून हा मार्ग मोकळा करून द्यावा आणि विशेषतः शाळकरी विद्यार्थ्यांसाठी हा रस्ता मोकळा करून द्यावा, ही नम्र विनंती.
आम्ही लंगडे पांगडे माणसं, अपंग माणसं शेताकडे जायला यायला बहुत बक्कळ त्रास होतो.
साहेब, हात जोडून विनंती आहे, हे लेकरांचे अपघात व्हायले आहे, पावसा पाण्याचा रस्ता व्हावा एवढी नम्र विनंती आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.